आपल्या आनंदाचा पासवर्ड तो आपल्या हातात आहे. आपण सर्वच जण आनंदाच्या शोधात असतो. तो शोध कधी संपत नाही. पण खरं सांगायचं तर आनंदाचा पासवर्ड आपल्या आतच दडलेला आहे. तो बाहेर कुठेही शोधायची गरज नाही. अनेकदा आपण आपला आनंद इतरांवर किंवा बाहेरील परिस्थितीवर अवलंबून ठेवतो. जर मला ते मिळालं तर मी आनंदी होईन, जर ती व्यक्ती माझ्यासोबत असेल तर मी आनंदी होईन, अशा अनेक जर तरमध्ये आपण अडकतो. पण हा विचारच आपल्याला आनंदापासून दूर घेऊन जातो. आनंदाचा खरा पासवर्ड आहे सकारात्मकता आणि वर्तमान. आपल्या आजूबाजूला असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधायला शिका. सकाळच्या कोवळ्या उन्हात, पक्ष्यांच्या किलबिलाटात, मित्रमैत्रिणींसोबतच्या गप्पांमध्ये, कुटुंबासोबतच्या जेवणात आनंद सर्वत्र आहे. फक्त तो अनुभवण्याची दृष्टी आपल्याकडे असायला हवी. भूतकाळातील गोष्टींचा विचार करत बसल्याने किंवा भविष्याची चिंता करत राहिल्याने आपण आजचा आनंद गमावून बसतो. जे काही आपल्या हातात आहे ते म्हणजे आज आणि आत्ताचा क्षण. या क्षणात जगायला शिका. आपल्याला आयुष्यात अनेक चढउतार येतात. काही गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात. अशावेळी त्याबद्दल चिंता करत राहण्याऐवजी जे आपल्या हातात आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. आपली आवडती कामं करा, छंद जोपासा, स्वतःची काळजी घ्या. इतरांना मदत करा, कारण इतरांच्या चेहऱ्यावर हसू आणल्याने मिळणारा आनंद हा अद्वितीय असतो. लक्षात ठेवा, तुमच्या आनंदाची किल्ली तुमच्याच हातात आहे. हा पासवर्ड वापरा आणि स्वतःच्या आयुष्यात आनंदाची बाग फुलवा.